नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच थंबनेल बघितला असेल की अर्थात जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीने काकडीचे जे महत्त्वाचे जे वाण असेल ते कोणती लागवड करणं गरजेचं राहील, तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव आहे त्यांनी अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करू शकता. मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये काकडी लागवड करायची, पण काकडी लागवड करताना कोणकोणते वाण असतील, कोणकोणते जाती आहेत ते आपल्याला करणं गरजेचे आहे. तर विशेष म्हणजे काकडी लागवड करताना <clears throat> जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये सफेद वाणाला, अर्थात जी आपण सफेद व्हरायटी म्हणतोय तिला चांगल्या पद्धतीमध्ये मागणी आहे. त्यामुळे शक्यतो करताना आपल्याला सफेद वाणाच्याच जे वाण आहेत किंवा सफेद वाणाची जे कंपनी असेल त्यांचेच आपल्याला या ठिकाणी कंपनीचं बियाणं वापरायचे आणि लावून घ्यायचे. लागवड करताना किंवा जे बियाणं निवडताना कोणकोणतं बियाणं निवडणं खूप गरजेचं आहे. तर याच्यामध्ये चांगले चांगले जे टॉप क्वालिटी असेल त्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी माल निवडून घ्यायचा आहे. त्यातल्या त्यात आपण या ठिकाणी कंपनी वाईज जर विचार करायचा गेला तर नेत्रा सीड्स असेल, नेत्रा सीडची आकांक्षा आहे, त्याचबरोबर राशी सीडची शायनी आहे जी चांगल्या पद्धतीमध्ये उत्पादनामध्ये माल आहे, उत्पादन देण्यामध्ये चांगल्या पद्धतीने माल करून देणारी कंपनी आहे. त्याचबरोबर नेत्रा सीडची आकांक्षा सुद्धा चांगल्या पद्धतीने लांब लचक काकडी आहे, सगळी कव कवळी लचलचीत राहते. म्हणजे ही कंप दोन कंपन्या चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या आहेत. त्याच्यानंतर तिसरी कंपनी जर विचार केला तर विस्का ॲग्रोची चेतना म्हणून आहे, सफेद सफेद वाण आहे, ती एक चांगली आहे. त्याच्यानंतर युनायटेड जेनेटिक्सची शिवलेखा आहे. या अशा चार पाच कंपन्या आहेत की ज्या चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी परत जे के सीडची सुद्धा आहे. म्हणजे ह्या ज्या चार पाच कंपन्या आहेत या आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला मालामाल करून देणारे काकडी पीक असेल, ज्या पाच पीक आहेत हे आपल्याला सफेद बिया वाण जे आहेत, सफेद काकडीचे बियाणे हे आपल्याला या ठिकाणी लागवड करून घ्यायचे. लागवड केल्यानंतर मित्रांनो जे काकडी पिकावरती जे महत्त्वाचे येणार आहेत ज्या तीन ते चार गोष्टी आहेत ज्या मी प्रत्येक वेळेस सांगत आलो ते आजही मी सांगणार आहोत. पहिली गोष्ट आहे निमेटोड. हा आपल्या हातामध्ये आहे, जो कंट्रोल कशा पद्धतीने करता येईल, बाकीच्या गोष्टी नाही पण आपल्या याच्यामध्ये आहे की जेणेकरून आपलं उत्पादन चांगल्या पद्धतीने वाढवेल. तर निमेटोड आपल्याला एक कंट्रोल करता आला पाहिजे. त्यासाठी वलाग्रोचं कॅन्डल रूट आहे किंवा पॅसोमायसिल आहे किंवा व्हॅल्यूम प्राईम आहे, त्याच्या निमेटोडवरती आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करायचे. दुसरी गोष्ट असणार आहे तर फळमाशी. तर फळमाशीवरती चांगल्या पद्धतीमध्ये मार्केटमध्ये अवेलेबल असणारे जे फळमाशीचे ट्रॅप असतील, लुअर आहेत किंवा सापळे असतील ते आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने लावून घ्यायचे. आणि तिसरी गोष्ट असणार आहे ते अर्थात डावणी भुरी. वेळच्या वेळी जर योग्य स्प्रे ठेवले, वेळच्या वेळी जर योग्य नियोजन केलं तरी आपल्याला सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला काकडी पिकाचं नियोजन करता येणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला छोट्याशा वेळामध्ये एक काकडी पिकाचं जे महत्त्वाचे जे वाण आहे या जानेवारी फेब्रुवारीमध्ये हे वाण लावायचे, तर हेच आपल्याला या ठिकाणी लावणं खूप गरजेचं आहे आणि त्या पद्धतीमध्ये या ठिकाणी नियोजन करून घ्यायचे. तर अशा पद्धतीमध्ये एका छोट्याशा वेळामध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ते निश्चितच तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा आहे. अजूनपर्यंत आपले जे कोणी नवीन शेतकरी बांधव आहे त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा आणि काही सांगायचं किंवा काय सुचवायचं तर निश्चितच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.